नमस्कार मैत्रिणींनो, गावरानी बेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण देशी केळी किंवा सोनकेळी या केळीविषयी जाणून घेणार आहोत. देशी केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, मूळ मूळव्याधीचा त्रास कमी होतो. ही केळी खायला गोड आणि पचायला हलकी असल्यामुळे खूप पौष्टिक आहे. या केळीत बी सिक्स हे जीवनसत्व आहे. बाजारात बाराही महिने म्हणजे सगळ्याच प्रकारच्या केळी आपल्याला मिळ बघायला मिळतात आणि केळी असा हा वाण आहे जो आपल्याला स्वस्त आणि पोट भरण्याचं एक साधन आहे. तर वेलची केळीचे आज आपण फायदे जाणून घेणार आहोत. वेलची केळी आकाराने लहान आणि खायला गोड असते. तिची साल जी आहे ती खूप फार पातळ असते. कफ आणि सर्दीसाठी इलायची केळी रामबाण उपाय आहे. भूक भागवण्यासाठी सुद्धा आपण या उपवासामध्ये केळीचा उपयोग करू शकतो. केळीमध्ये खूप प्रमाणात पोषक तत्व असतात. Calcium, vitamin C, magnesium, आर्य आर्यन फारच कमी प्रमाणात कॅलरीज असतात. तर आता आपण जाणून घेऊ केळीचे महत्त्व. इलायची केळी पचना पचनासाठी हलकी असते, त्यामुळे भूक नियंत्रण नियंत्रणात राहते. या केळीमध्ये मुबलक प्रमाणात पोटॅशियम फायबर असतं, त्यामुळे नैसर्गिकरित्या साखर नियंत्रणात राहते. जास्त प्रमाणात पोटॅशियम आणि अति आणि कमी प्रमाणात सोडियम असल्यामुळे इलायची केळी इलायची केळी उच्च रक्तदाब, हृदयरोग असणाऱ्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. दातांच्या आरोग्यासाठी इलायची केळी फायदेमंद आहे, कारण त्यामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम मोठ्या प्रमाणात आढळतात. मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी वेलची केळीचा उपयोग होतो. लहान बाळांचं वजन वाढवण्यास वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. अँटीऑक्सिडेंट अस युक्त असल्यामुळे व्हिटॅमिन सीचे खूप स्रोत आहे. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात आपली ही विलायची इलायची केळी आपल्याला आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच आहे. आता आपण बघू शकता आपला हा केळीचा घड एकदम पक्का झालेला आहे. तीन चार तीन साडेतीन महिने या घडा केळीचा जो घड आहे त्याला लागतात. आता अजून याला जर मुबलक प्रमाणात जर आपण खत खताची मात्रा दिलेली राहिली असती तर हे जे पुढे जो फूल आहे त्याला अजून आपल्या केळी लागल्या असत्या. परंतु आम्हाला सुरुवातीला याची एवढी माहिती नसल्यामुळे तर त्याच्यामुळे आम्ही खत खाद्य त्याला व्यवस्थित नाही दिलेले, त्याच्यामुळे तो असा घड झालेला आहे. झाडावर जर प पिकलेली केळी दिसली तर आपण समजून घे घ्यायचे की घड प पक्का झालेला आहे. आता आपण तो तोडून घेणार आहोत. आणि तोडताना हा घड तोडताना त्याचा इतका रस निघतो ना, हात पूर्ण लाल होऊन जातात. कपडेसुद्धा आपल्याला सा याच्यापासून सांभाळायचे, नाही तर कपड्यांनासुद्धा लाल डाग पडून जातात. आणि पुढचा जो बिगर याचा हे आहे तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि फक्त केळीचाच घड ठेवायचा आहे. आणि त्याला त्याच्याखाली एक पोतं ठेवायचे आणि पोत्यावर तो एका सुती कापडाने आपल्याला ते कापड गुंडाळून द्यायचे, म्हणजे पाच ते सहा दिवसात व्यवस्थित पिकून जातात.